आजकाल प्रत्येकाला प्रसिद्ध व्हायचे असते. लहानांपासून ते वृद्धांपर्यंत प्रसिद्ध होण्याची स्पर्धा लागली आहे. त्यासाठी लोक नानाविध कारनामे करत राहतात. काहींना यात यश मिळते तर अनेकांचा विनोदही बनतो. जग काही लोकांचे चाहते बनते. या एपिसोडमध्ये जुगाडचा एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्याला पाहून मोठमोठी नावही थक्क झाली आहेत. परिस्थिती अशी आहे की लोक या कल्पनेला सलाम करत आहेत आणि काकांचे कौतुक करताना थकत नाहीत. सध्या देश आणि जगात जुगाड तंत्रज्ञानाची मागणी सातत्याने वाढत आहे. लोक जुगाडने अशा गोष्टी बनवत आहेत ज्यावर विश्वास ठेवणे कधीकधी कठीण होते. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला असेच दृश्य पाहायला मिळेल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका काकांनी जुगाड तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांच्या स्कूटरचा कायापालट केला आहे. ती बघून ती स्कूटर आहे असे वाटत नाही. खरं तर उन्हापासून वाचण्यासाठी काकांनी स्कूटरवर छत्री लावली, त्यामुळे त्याची शैली बदलली. काकांनी ही स्कूटी रस्त्यावर नेली तेव्हा लोकांनी ती कॅमेऱ्यात कैद केली आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला. आता हा व्हिडिओ लोकांमध्ये लोकप्रिय झाला आहे. हा जुगाड व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसला असेल. अनेकांचा डोळ्यांवर विश्वासही बसणार नाही. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर I love Rajkot नावाच्या पेजवरून शेअर करण्यात आला आहे.